नमस्कार मित्रांनो, आता आम्ही निगडीमध्ये आहोत आणि निगडीमध्ये गणेश तलाव आहे आणि ह्या गणेश तलावामध्ये तुम्हाला थोडंसं हे पाणी दिसेल, खाली गाळ असतो. गाळ हा नेहमीच असतो. याचं कारण असं आहे की आपल्या रावेतच्या जलशुद्धी केंद्रावरून जे पाणी उचललं जातं ते निगडीला दुर्गा टेकडीच्या पायथ्याला जे जलशुद्धीकरण केंद्र आहे तिथं येतं आणि तिथं ते पाणी फिल्टर केल्यानंतर ते आपल्या सगळ्या शहराला पुरवलं जातं. मग अशा पाण्यामध्ये ज्यावेळी पावसाळा वगैरे असतो त्यावेळी ऑटोमॅटिकली गाळ वगैरे येत असतो. तो गाळ फिल्टर करून ते पाणी या तलावामध्ये सोडलं जातं. त्यामुळे या तलावामध्ये गाळ येणं हे स्वाभाविक आहे आणि नैसर्गिक आहे, बरोबर. आता हा गाळ हा महापालिकेसाठी कसा काळ ठरलेला आहे आणि या गाळातून कसा गाळा मारला जातोय आणि कसं याच्यामुळे पालिकेच्या उत्पन्नावरती घाला येतोय हे सांगण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ आहे. तुम्हाला धक्का बसेल. पालिकेचं एक वेगळा विभाग असतो अभियांत्रिकी पर्यावरण म्हणून, बरं का, म्हणजे ज्याच्यामध्ये पर्यावरणाशी संबंधित काही काम करण्यासाठी पोकलेन, JCB वगैरे हे सगळं वापरायचं असतं. आणि या विभागाचे जे काही अधिकारी आहेत संजय कुलकर्णी नावाचे, बरं का, अत्यंत गोड बोलणारा माणूस, अत्यंत भ्रष्ट माणूस आणि अंदाजसुद्धा येऊ देणार नाही की हा अशा प्रकारच्या गोष्टीमध्ये इन्व्हॉल्व असू शकतो. तर या तलावामध्ये गाळ असतो, बरं का, त्याचं कारण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आता एवढूशा तलावातील गाळ काढण्यासाठी 17 कोटी 52 लाख रुपयाचं टेंडर एप्रिलमध्ये शेखर सिंग याच्या सहीने मंजूर करून झालेले. WTC नावाची कोणतरी कंपनी आहे, त्यांना हे काम दिलेलं आहे. आता एकाच तलावासाठी 17.5 कोटी रुपये जर दाखवले तर लोक अंगावर येतील, म्हणून ह्यांनी त्या यादीमध्ये आणखी 2 तलाव टाकलेत. त्याच्यामध्ये एक बर्ड व्हॅली आहे आणि आपल्या भोसरीचा जे सहल केंद्र आहे, म्हणजे त्याला भोसरीचा तलाव म्हणतात, बरं का, हे 2 तलाव त्यात ऍड केलेले आहेत. आणि ह्या 3 तलावातील गाळ काढण्याचे आणि संवर्धनाचे म्हणून असं म्हणून क्लब करून बघा, हा एकमेव तलाव आहे की ज्याच्यामध्ये गाळ येतो. तुम्ही बर्ड व्हॅलीला जा, तुम्ही भोसरीच्या तलावाला जा, तिथे कुठेही पावसाच्या पाण्याव्यतिरिक्त दुसरं पाणी येण्याची शक्यता नाही. भोसरीचा जो तलाव आहे त्याच्या बाजूला पाणी फिल्टर करणारा एक असंच एक प्लांट आहे. तर आम्ही गेल्या आठवड्यात त्या प्लांटची ती परिस्थिती सगळी बघितली. त्या प्लांटमधलं सगळं काळं बिळं पाणी सगळं बाहेर येतंय. म्हणजेच काय की ज्या भोसरीच्या तलावामध्ये फक्त पावसाचंच पाणी यायला पाहिजे आणि ज्या प्लांटमधून जे पाणी सरळ फिल्टर होऊन पुढे जायला पाहिजे ते नाही, आता ते सगळे स्वच्छ तलावामध्ये येतंय. म्हणजे काय लक्षात घ्या, एक तर ते फिल्टर प्लांट नीट काम करत नाहीयेत आणि जे <clears throat> तलाव शुद्ध स्वच्छ राहायला पाहिजे होता तो सुद्धा खराब होत चाललेला आहे. त्यामुळे पालिकेच्या ह्या भ्रष्ट अधिकाऱ्यांनी असं काही कॉम्बिनेशन करून आयडिया केलेली आहे. आणि 17.5 कोटी रुपये मित्रांनो, 17.5 कोटीमध्ये तर असे 3 तलाव नव्याने बांधता येतील आणि त्याच्यात पाणी सोडता येईल, त्याच्यातला गाळ काढता येईल, अशा सगळं प्रकरण चाललंय. आणि पिंपरी चिंचवड महापालिकेत मी तुम्हाला एक एक कॉपी जर दाखवली टेंडरची तर तुम्हाला आश्चर्याचे धक्के बसतील, अशा प्रकारचे एक एक टेंडर्स असतील. आता हा जो गाळ आहे तुम्हाला सांगतो, आता हा गाळ जर आमच्यासारखा माणूस इथं असेल किंवा आमच्यासारख्याची जर महापालिका सत्ता असेल तर हा गाळ काढण्यासाठी आम्ही नर्सरीवाल्याला काम दिलं असतं की तू ये, तुझ्याच खर्चाने JCB Poclain आण, तुझेच लॉरी आण आणि हा गाळ काढून ने आणि तुझ्या नर्सरीमध्ये जे झाडं लावशील त्यातली पालिकेला 50% झाडं दे. असं फुकट काम झालं असतं. पालिकेला झाडं फुकट मिळाली असती. ते न करता पालिकेलाच झाडू मारून अगदी साफ करायचं काम पर्यावरण अभियंता संजय कुलकर्णी यांचं चालू आहे. आणि तुम्हाला सांगतो, लोकांना असं वाटतं की भ्रष्टाचारामध्ये बांधकाम परमिशन, अग्निशमन ह्यांचा जास्त नंबर असेल, पण पर्यावरण खातं हे न दिसणारं परंतु नागरिकांचं आयुष्य संपवणारं आणि त्याच्यामध्ये जास्त भ्रष्टाचार ही खूप मोठी डेंजर गोष्ट आहे. आणि या शहरात जे काही धुळीचं कण वाढलेले आहेत, जे काही धुळीचं प्रदूषण आहे, पाण्याचं प्रदूषण आहे आणि त्याच्यामुळे माणसाचं जगणं मुश्किल झालेलं आहे. आपलं 20 वर्षांनी आयुष्य कमी होतं आहे. या सगळ्या गोष्टीला पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा पर्यावरण विभाग जबाबदार आहे. आणि पर्यावरण विभाग चालवणारं STP plant असतील तेही बंद असतात. ते जे काय वेस्ट टू एनर्जी आहे त्याला तर कालच केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाने नोटीस दिलेली आहे की हे काम नीट करत नाही म्हणजे हे बंदच आहे. म्हणजे फक्त कचरा उचलायचा, कचऱ्याच्या नावावर बिलं उचलायची, तिथं मोशीला मोठा डोंगर तयार करायचा, त्यासाठी हजारो कोटीचं प्रोजेक्ट लावायचं, वेस्ट टू एनर्जी म्हणायचं. हे वेस्ट टू एनर्जी नाही, हे waste to wealth energy creation अशा प्रकारचा प्रोजेक्ट आहे. आणि तुम्हाला लक्षात सुद्धा येणार नाही अशा प्रकारे बेमालूमपणे हे संजय कुलकर्णी एका कोपऱ्याला राहून मस्तपैकी कोपऱ्याने पालिका खणायचं काम करतायत आणि यामुळे या शहरातील नागरिकांचं आरोग्य 20 वर्षांनी कमी होत चाललंय. त्यामुळे मला वाटतं आपण सगळ्या जागरूक नागरिकांनी पक्ष, पार्टी, प्रांत, भाषा, धर्म, जात याच्या पुढे जाऊन आपल्याला जगण्यासाठी शुद्ध हवा लागते त्याच्यावर जास्त फोकस केलं पाहिजे आणि शुद्ध पाणी लागतं त्याच्यावर पण फोकस केला पाहिजे. त्याच्यात सुद्धा गाळा मारण्याचे कार्यक्रम हे पालिकेचे भ्रष्ट अधिकारी करतात. लवकरच हे सगळं जे नागरिकांच्या आयुष्याशी खेळण्याचा कार्यक्रम संजय कुलकर्णी हे जे करतायत याच्या संदर्भात मी लवकरच महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांकडे तक्रार करणार आहे आणि जवळपास 6 कलमांअंतर्गत यांच्यावर कडक कारवाईसाठी मी मुख्यमंत्र्यांना पत्र देणार आहे. धन्यवाद.